तर नागपुरात झालेला राडा पाहता आज देखील औरंगजेबच्या कबर परिसरामध्ये मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे खुलताबाद इथे असलेल्या औरंगजेबच्या कबर परिसरामध्ये कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी वरिष्ठ अधिकारी लक्ष ठेवून आहेत. सोबतच एसआरपीएफची तुकडी सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आली आहे. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. मोहसिन, काल नागपुरात जे काही घडलं त्यानंतर आज आता औरंगजेबच्या कबर परिसरामध्ये मोठा बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस नेमकी कशी खबरदारी घेत आहेत?
ऋतुजा, नक्कीच काल नागपूरमध्ये जो काही हिंसाचार झाला त्याचं कारण होतं की औरंगजेबाची जी संभाजीनगरमध्ये कबर आहे ती उखडून फेकण्याच्या मागणीसाठी जे आहे तर नागपुरात सुरुवातीला आंदोलन झालं होतं आणि त्यानंतर हा सगळा वाद जो आहे तर वाढला आणि संध्याकाळी हा सगळा हिंसाचार जो आहे तर पाहायला मिळाला. त्यामुळे आज देखील जे आहे तर नागपूरच्या परिस्थितीवर औरंगजेबची जी कबर आहे खुलताबादमध्ये त्या ठिकाणी आज देखील पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त असण्याची शक्यता आहे. पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी देखील जे आहे तर आपण बघितलं कालपासून जे आहे तर या ठिकाणी भेट देत आहेत, सगळ्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. काल जी तिथीनुसार शिवजयंती होती त्या पार्श्वभूमीवर मोठा पोलिसांचा बंदोबस्त होता आणि आज देखील जे आहे तर पोलिसांचा असाच बंदोबस्त या कबर परिसरात सकाळपासून असल्याची माहिती मिळते आहे. आज देखील जे आहे तर कोणतीही नागपूरचे जे प्रसाद आपण बघितले उमटलेले आहे त्या पार्श्वभूमीवर खुलताबाद परिसरात कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि या संभाजीनगरमध्ये देखील या नागपूर सारखे कोणताही आंदोलन जे आहे किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये अशी खबरदारी शहर आणि ग्रामीण पोलिसांकडून घेतली जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आज देखील जे आहे तर औरंगजेबची जी कबर आहे खुलताबादमध्ये त्या ठिकाणी जे आहे तर पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. कबरकडे जाणारे जे महत्वाचे मार्ग आहेत त्या ठिकाणी जे आहे तर नाकाबंदी करण्यात येणार आहे. आणि आपण जर बघितलं तर गेल्या तीन चार दिवसापासून जे लोक कबरला पाहण्यासाठी येतात त्यांचा आधार कार्ड तपासलं जात आहे, प्रत्येक व्यक्तीची नोंद केली जाते, त्याचा नंबर मोबाईल नंबर घेतला जातोय, आधार नंबरची नोंद केली जाते, त्याची संपूर्ण चौकशी केल्यानंतरच आतमध्ये सोडले जात आहे. आणि अशीच परिस्थिती आज देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बॅरिकेड जे आहे तर ते लावण्यात आलेले आहे. त्यामुळे नागपूरची जी परिस्थिती जी आहे, हिंसाचारची घटना आहे, त्या पार्श्वभूमीवर आज देखील औरंगजेबच्या कबर जे आहे त्या परिसरात आपल्याला तगडा बंदोबस्त पाहायला मिळत आहे. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.